लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मान्य केलेल्या मागण्यांबाबत शासन निर्णय काढावा यासाठी नाशिक जिल्ह्यातील एक हजार एकशे सत्तेचाळीस आशा स्वयंसेविकांनी काल गुरुवारी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर निदर्शनं केली. पोलिसांनी या सर्वांना अटक करत त्यांची सुटका केली. आशांना अटक केल्यामुळे पोलीस प्रशासनाला त्यांना चार पोते भत्ता वाटावा लागला. जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी अठरा ऑक्टोबरपासून बेमुदत संपाचे हत्यार उपसलेले होते. संपावर तोडगा काढण्यासाठी झालेल्या बैठकीत आरोग्य मंत्र्यांसह आरोग्य विभागाच्या अप्पर सचिवांशी चर्चेनंतर संपकऱ्यांच्या बहुतांश मागण्या मान्य केलेल्या होत्या. एक नोव्हेंबरला संप मागे घेण्यात आलेला होता, मात्र दोन महिने उलटून देखील शासनानं परिपत्रकच काढलेलं नाहीये. त्यामुळे गुरुवारी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर काल संघटनेचे राज्याध्यक्ष राजू देसले यांच्या नेतृत्वाखाली आशा स्वयंसेविकांनी निदर्शनं करून जेलभरो आंदोलन केले होते. या आंदोलनात आशा स्वयंसेविका संघटनेच्या पदाधिकारी सुवर्णा मेतकर, माया घोलप, ज्योती खरे, कविता गवई यांचा सहभाग होता. दरम्यान जिल्हा परिषद समोरील आंदोलनानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. काही महिलांना पोलीस व्हॅनमधून नेल्यानंतर उर्वरित महिला कर्मचाऱ्यांना पायी पोलीस परेड मैदानावर नेत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. तेथेच त्यांना चार पोती भत्ता वाटप करण्यात आला. संजय परमार, nashik news, Nashik.